असं की सध्या कुठे गेलो, बारामती काय, पुण्यात काय, मुंबई काय, औरंगाबाद काय, तर निवडणुका अतिशय जवळ आल्यामुळे साहजिकच निवडणुकीमध्ये सामोरं जाण्यासाठी इच्छुक लोकांची अपेक्षा असते, पक्ष प्रमुखांना जाऊन भेटावं. आणि अनेक ठिकाणी असं चित्र आहे की एक व्यक्ती कुणीतरी निवडणूक लढवू इच्छितो आणि त्याला संधी द्या हे सांगण्याच्यासाठी त्याचे दहा पंधरा हितचिंतकही त्या ठिकाणी येतात. एका दृष्टीनं ही लोकशाहीची पद्धत आहे. निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये एकाने बसून कुठे निर्णय घ्यायच्या ऐवजी विविध सरकारांची मतं लक्षात घेऊन साधारणतः परिस्थितीचा अभ्यास करणं याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्या जिल्ह्यामधून जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास चालू आहे. पक्षाचे जे राज्याचे अध्यक्ष आहेत जयंतराव पाटील ते आणि आमची काही सिनियर लोकांची टीम आहे, ते मुलाखती घेतील आणि पक्षाचा निर्णय घेतील. त्याच्यापूर्वी ही निवडणूक तीन पक्ष एकत्रित मिळून लढणार आहेत. त्याच्यामध्ये आम्हा लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना, आता हे तीन पक्षात एकत्रित निवडणुकीला जायचं म्हणल्यानंतर कुठली एक जागा असली तर ती एक तिघांच्यात कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार विनिमय आणि एक वाक्यता करावी आहे आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. गेले तीन दिवस मुंबईला तिन्ही पक्षाचे नेते बसत आहेत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल आणि आमची अपेक्षा असते की एक दहा एक दिवसात हे सगळे संपून प्रत्यक्ष लोकांच्या जाणं आणि लोकांना आपली भूमिका सांगणं हे आमचे सगळे सहकारी सुरू करतील. महाराष्ट्रात साधारणतः वातावरण अलीकडे अनुकूल दिसतं.
पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या त्यावेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेसचा एक एक खासदार निवडून आला, राष्ट्रवादीचे चार आले. या वेळेला अठ्ठेचाळीसपैकी तीस लोक निवडून आले. याचा अर्थ लोकांचा बदल आहे, लोक परिवर्तनाला उत्सुक आहेत आणि सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष यांना बाजूला करण्याच्या मनस्थितीत आहे. एक आशादायक चित्र आहे, त्या कामात आम्ही लागलो आहे.